माधवनगर ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण आणि भाजप शहर प्रमुख मंजित भाऊ पाटील यांच्या हस्ते गांधी चौकामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून संविधान दिन साजरा करण्यात आला. संविधान दिन किंवा राष्ट्रीय विधी दिन हा सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतभर साजरा केला जातो. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी मसुदा समिती स्थापन झाली. अनेक बैठका आणि चर्चासत्रानंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारला. म्हणून हा दिवस भारतीय संविधान आणि घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ भारतीय संविधान दिन साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एक प्रकारची श्रद्धांजली वाहण्यासाठी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी पहिला अधिकृत संविधान दिन साजरा केला. त्याच धर्तीवर माधवनगर ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी माधवनगर ग्रामपंचायतीचे कर्मचारी, ग्रामपंचायतीच्या सतरा सदस्यापैकी मिलिंद पाटील एकमेव ग्रामपंचायत सदस्य आणि काही नागरिक उपस्थित होते. तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने माधवनगर गांधी चौकामध्ये संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी भाजपचे माधवनगर शहर प्रमुख मंजित पाटील यांच्या हस्ते भारतीय संविधानाचे पूजन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी माधवनगर आर पी I पक्षाचे शहराचे अध्यक्ष जितेंद्र पवार होते. तसेच वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते दीपक कांबळे, माधवनगरचे माजी सरपंच उपसरपंच ज्येष्ठ कार्यकर्ते गोविंद परांजपे, पंचायत राज्याचे जिल्हा सह संयोजक सुमित निकम, माधवनगर भाजपाचे अध्यक्ष मानजित भाऊ पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुभाष हत्तीकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी जितेंद्र पवार यांनी संविधानाविषयी विस्तृत माहिती दिली. तसेच वंचित बहुजन आघाडीचे दीपक कांबळे यांनी संविधानाच्या प्रती प्रत्येक घरामध्ये असायला हव्यात यासाठी प्रयत्न करून संविधानाविषयी जनजागृती करण्याची आणि संविधानाप्रती संविधानाच्या प्रती घरोघरी पोहोचवण्यासाठीचा प्रयत्न करण्याचे आवाहन केले. सतीश बल्लाळ यांनी स्वागत केले. याप्रसंगी संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त येणाऱ्या वर्षभर संविधानाच्या संदर्भातील जनजागृती विविध माध्यमाद्वारे केली जाणार आहे अशी माहिती दिली. माधवनगर शहरामध्ये संविधान दिनाच्या जाहीर कार्यक्रमाचे आयोजन भाजप पंचायत राज्य सहसंयोजक सुमित निकम आणि भाजप शहर अध्यक्ष मंजितभाऊ पाटील यांच्या पुढाकाराने केले गेले. याप्रसंगी माथाडी कामगार संघटनेचे सुरेश घाडगे, भाजपचे सुहास कलगटगी, रणजित मोने माने, अर्जुन गोसावी, सचिन गोसावी, जनसुराज्याचे आकाश गोसावी, अशोकदादा सोडगे, शशिकांत जा दादा जाधव, अरविंद कोरडे, सुनील देवकुळे, चंदन बनसोडे, प्रवीण माने यासह असंख्य भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांनी संविधान दिनानिमित्त सामूहिक संविधानाचे वाचन केले. तसेच कार्यक्रमाच्या शेवटी सव्वीस अकरा रोजी दहशतवादी हल्ल्यात झालेल्या वीरांना वीरमरण आलं त्यांना सर्वांना अभिवादन करण्यात आले.